नमस्कार, मी माधुरी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. गोकर्णाच्या झाडाला सतत फुले येण्यासाठी आपल्याला कुठले खत द्यायचं आहे ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि इथे पहा, माझं छोटंसंच झाड आहे, छोट्याच कुंडीमध्ये आहे, तरीसुद्धा सतत फुले येतात. आणि आता हे झाड लावून 1 वर्ष झालेलं आहे, तरी बघा लावल्यापासून तर आत्ता पावसाळा आहे आणि आत्तासुद्धा भरपूर फुले येतात. म्हणून मी माझ्या झाडाची कशी काळजी घेते ते सुद्धा तुम्हाला सांगेन. म्हणजे तुमच्याकडे जर झाड असेल तर तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने काळजी घ्या, म्हणजे तुमच्या झाडाला सुद्धा भरपूर फुले येतील. आणि जर तुम्ही लावलं नसेल तर तुम्हाला कुठे शेंगा वगैरे दिसतील गोकर्णाच्या झाडाच्या, तर नक्की शेंगा घेऊन या आणि त्या लावा, म्हणजे त्याच्यापासून खूप छान झाड तयार होईल आणि मस्त तुमच्याकडे सुद्धा सतत फुले येतील. म्हणून नक्की गोकर्णाचं झाड लावा. आणि याचे उपयोग तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहेत. आणि बघा ना, किती छोटंसं झाड आहे तरीसुद्धा मस्त फुले येतात. काही तर भरपूर झाडं वाढलेली असतात आणि त्यांना फुलेही नसतात, पण हे खूप लहानपणापासून याला फुले यायला लागली आणि तशी काळजीसुद्धा मी घेते याची, म्हणून छान फुले येतात. आणि आता मी कुठले खत देते ते तुम्हाला दाखवते. इथे पहा, मी सरसो खलीची पावडर घेतलेली आहे आणि झाड खूप छोटंसंच आहे म्हणून आपल्याला फक्त इथे 2 चमचेच द्यायचं आहे. आणि आता खूप पाऊस पडतोय त्याच्यामुळे त्याची मातीसुद्धा व्यवस्थित मोकळी करा, म्हणजे पाणी साठणार नाही, नाहीतर झाड पूर्णपणे कुजून जाईल म्हणून. आणि तुम्हाला जर गोकर्णाचं झाड लावायचं असेल तर तुम्ही वाळू, माती आणि गांडूळ खत असं मिश्रण तयार करा आणि त्याच्यामध्ये झाड लावा किंवा बिया लावा. खूप छान रोपे तयार होतील आणि झाडसुद्धा छान होईल. वाळू टाकल्यामुळे आपल्या कुंडीमध्ये पाणी साठणार नाही, म्हणून थोडीशी वाळू वापरा. आणि इथे पहा, आता छान खत टाकून झालेलं आहे आणि आता पूर्ण मी माती मोकळी करून घेते, म्हणजे छान हवा खेळती राहील आणि झाडसुद्धा भराभरा वाढेल आणि फुलेसुद्धा भरपूर येतील. म्हणून नक्की तुम्ही हे सरसोखली देऊन पहा आणि तांदळाचं पाणीसुद्धा देऊन पहा, त्याच्याने सुद्धा खूप छान फायदा होतो. कारण मागच्या वेळेस मी माझ्या झाडाला तांदळाचंच पाणी दिलं होतं आणि खूप छान फुलेसुद्धा आली होती आणि वाढसुद्धा मस्त होते, म्हणून ते नक्की देऊन पहा तुम्ही. आणि अजून झाडाची चांगली वाढ होण्यासाठी आपल्याला 3-4 तासाचं ऊन भेटेल अशा ठिकाणी आपली झाडं ठेवायची आहेत, म्हणजे झाडाची छान वाढ होईल आणि फुलेसुद्धा भरपूर लागतील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या झाडाच्या जेवढे पण शेंगा आहेत त्या सर्व काढून टाकायच्या आहेत. जर आपण ह्या शेंगा काढून टाकल्या नाही तर आपल्या झाडाची वाढ थांबेल आणि फुलेही येणे कमी होईल, म्हणून ह्या आपल्याला सर्व शेंगा काढून टाकायच्या आहेत. इथे पहा, माझ्या शेंगा भरपूर झालेल्या आहेत आणि फुले भरपूर येऊन गेलीत आणि शेंगा काढायला वेळ भेटला नव्हता म्हणून तशाच राहिल्या शेंगा. आणि आता ह्या सर्व मी शेंगा काढून टाकते. आणि झाड बघा, सुरुवातीला तुम्हाला दाखवलं होतं तेव्हा खूप बारीक होतं. आणि आता बघा पूर्ण झाड भरपूर वाढलेलं आहे आणि भरगच्च असं झालेलं आहे. बघा किती छान झालेलं आहे आणि फुटवे सुद्धा भरपूर आलेले आहेत. आणि आता हे आपल्याला एका ठिकाणी ठेवायचं आहे झाड आणि दोरी बांधायची आहे, म्हणजे त्याच्यावर मस्त वेल पसरतील. आणि गोकर्णाच्या झाडाची खूप काळजीसुद्धा घ्यायला लागत नाही, फक्त 2-3च गोष्टी बघायला लागतात. एकतर ज्यावेळेस फुले येऊन जातात तेव्हा शेंगा लगेच तोडून टाकायच्या आहेत आणि 2-3 तासाचं ऊन भेटेल अशाच ठिकाणी आपलं झाड ठेवायचं आहे. आणि झाड छान वाढण्यासाठी आपल्याला झाडाला दोरीचा आधार द्यायचा आहे, म्हणजे त्याच्यावर वेल छान पसरेल आणि फुलेसुद्धा भरपूर लागतील. आणि महिन्यातून एकदा खत दिलं तरीसुद्धा चालेल. ह्या 2-3 गोष्टी आपण केल्या तर आपल्या झाडाची वाढसुद्धा छान होईल आणि फुलेही भरपूर येतील. म्हणून तुम्ही तुमच्याकडे झाड असेल तर नक्की ह्या गोष्टी करा, म्हणजे तुमच्याही झाडाला छान फुले येतील. आणि नसेल तर नक्की लावा. आणि तुमच्याकडे जर गोकर्णाचं झाड असेल तर तुम्ही नक्की मी दिलेलं खत देऊन पहा. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर Madhuri Terrace and Kitchen गार्डनला लाईक आणि सबस्क्राईब करा, म्हणजे माझे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आणि जाता जाता एक नक्की तुम्ही एक लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.